सरकार तुम्ही केलंय मार्केट जाम असं म्हणत गेल्या 2-2.5 वर्षांपासून महाराष्ट्रात मार्केट जाम करणारी gautami patil तर तुम्हाला माहीतच असेल. गौतमीनं मागच्या काही काळात अनेकांच्या काळजाचा ठोका चुकवलाय. गेल्या दहीहंडी उत्सवात तिच्या कार्यक्रमांना झालेली गर्दी पाहिली तर एखाद्या सिनेमातल्या कलाकारालाही तोंडात बोट घालावं लागेल. मात्र आता गौतमीला टक्कर देणारी आणखी एक लावणी कलाकार समोर आली आहे. तिचं नाव म्हणजे radha patil mumbaikar. गेल्या वर्षी ज्या दहीहंडी उत्सवात गौतमीनं जाळ अंधूर सोबतच केला होता त्याच ठिकाणी radha patil mumbaikar पूर्ण वनवास पेटून आली आहे. आजच्या व्हिडिओत आपण तिच्याबद्दल बोलणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. मुंबई आणि ठाण्याच्या दहीहंडी उत्सवात सर्वत्र चर्चा असतेच. अशातच ठाण्यातल्या मागा ठाणे भागात तारामती चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित दहीहंडी उत्सवात आमदार प्रकाश सुर्वेंनी गोविंदाच्या मनोरंजनासाठी Radha Patil Mumbaikarला बोलावलं होतं. आकर्षक बांधा, लांब सडक केस आणि घायाळ करणारी नजर हे एकंदरीत radha patil हिचं वर्णन होय. तिनं स्टेजवर एंट्री घेताच माईक हातात घेतला आणि मी मुंबईकर आहे, तुमची मुंबईकर म्हणूनच महाराष्ट्रभर फिरते, त्यामुळे मला तुम्ही फुल सपोर्ट करा असं म्हणून नाचायला सुरुवात केली आणि सगळी पब्लिक घायाळच करून टाकली. विशेष म्हणजे तिच्या अगोदर या ठिकाणी gautami patil देखील नाचून गेली होती. मात्र जो बाजार Radha Patil Mumbaikarनं उठवला त्याच्यासमोर गौतमीचं मार्केट फिकं पडलंय. पाहून तुम्ही येडं केलं या गाण्यावरच्या तिच्या नृत्यानं रसिकांना येडच लावलं होतं. आता राधाच्या मुंबईकर असल्यावरून काही मतमतांतर आहेत. काहींच्या मते radha patil ही मूळची 40 गावची असून तिचं कुटुंब मुंबईत स्थलांतरित झालं होतं. या व्यतिरिक्त तिच्या सोशल मीडियावरील आयुष्याबद्दल बोलायचं झालं तर जवळपास 4 लाखांपेक्षा जास्त लोक तिला फॉलो करतात. तर तिच्या एका कार्यक्रमाची सुपारी ही 50,000 रुपये असल्याचं सांगितलं जातंय. तर मध्यंतरी जेव्हा गौतमीच्या पाटील आडनावावरून वाद निर्माण झाला होता त्यावेळी राधानं तिच्यावर बोचरी टीका करत मला दुसऱ्यांच्या आडनावाचं काही माहित नाही, पण मी तर खानदानी पाटील आहे आणि पाटील असल्याचे सगळे पुरावे देऊ शकते, तसंच कलेशी प्रामाणिक राहून नृत्य केलं की नाव होतच असं म्हटलं होतं. असो, या सगळ्या गोष्टी जर बाजूला सारल्या तर सध्या Radha Patil Mumbaikarनं रसिक पाहुणं येडं केलं असं म्हणायला हरकत नाही. तर यावरची तुमची प्रतिक्रिया काय तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.